नमस्कार, मी रमेश शिर्के, या गावचा रहिवासी. गेल्या अनेक वर्ष, दहा वर्षापूर्वी या पुलाचं बांधकाम झालं होतं आणि निष्कृत दर्जाचं बांधकाम झालेलं आहे. तेव्हा मी त्यांनासुद्धा, त्या कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा मी कळीत केला होता की हे निष्कृत दर्जाचं बांधकाम आहे, जरा व्यवस्थित होऊ दे, तरीसुद्धा ते ऐकले नाहीत. आत्ता काय झालं आहे, या पुलाचा सळ्या वरच्या निघालेल्या आहेत, खालच्या निघाल्या होत्या, त्याचा प्लास्टर निघालेला, तर तो पूल दोन वर्ष दिवसा गळत होता. काही संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही पत्रावर केलेले आहेत, त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे, पण कुठल्याही प्रशासकांनी ह्या ठिकाणी दाद दिली नाही, कोणी बघायला आलं नाही. आत्ता ह्या रस्त्याचं काम चालू असताना या पुलावरती सिमेंटचा कॉन्क्रीट केलेला, कॉन्क्रीट करत असताना खालच्या सळ्या निघाल्यात पूर्ण आणि पूर्ण सगळं पूल तुटलेला आहे. तेव्हा आमच्या जीवाला, आमचं रहदारी इकडे आहे, पालगड हायस्कूलला मुलं जातात, कॉलेजला जातात, इकडे गाड्या आमच्या फिरत आहेत, मोठमोठे डंपर या साईडला येत आहेत, पण त्यांना ते डंपर नदीत जाऊ शकतात असे पुलाची बेकार अवस्था झालेली आहे. त्याशिवाय खडीकेसर समोर आमच्या गावाच्या सीमेवरती खडीकेसर आहे, त्या खडीकेसरला सुद्धा काही लोकांनी विरोध केला, पण त्यांनी काय दाद दिली नाही आणि त्यांच्याच गाड्या ह्या पुलावरून मोठमोठे डंपर दहा दहा टनाचे, बारा बारा टनाचे इथून हे जात आहेत आणि ह्या पुलाची त्यांनी वाट लावलेली आहे. तेव्हा आम्हाला असं सांगायचं आहे की हा पूल धोकादायक आहे किंवा आमच्या येणाऱ्या वाहनाला किंवा आमच्या ग्रामस्थांना जीविताला धोका आहे, याचा शासनाने विचार करावा आणि आम्हाला नवीन पूल द्यावा अशी मी शासनाला विनंती करतोय. आमदार खासदार यांनी इथे लक्ष घालून या पुलाची डागडुगी नको, डागडुगी करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे, पण तसं डागडुगी करायची नाहीत, आम्हाला नवीन पूल पाहिजे आणि डागडुगी करून हा पूल राहणार नाही अशी विनंती मी शासनाला करतो आणि इथं थांबतो. नमस्कार.
मी महेश कदम, या गावचा रहिवासी, शिरखल दगडवणे. आमचं सराईत आम्ही ह्या गावामध्ये येणं जाणं असतं, तरी आम्ही नेहमी बघतो की इकडे डंपर सर्रास चालू असतात. डंपरामुळे ग- ह्या पुलाची भरपूर पुष्कळ नासाडी झालेली आहे. पाठचा पूल बघा, तो पूल असा आहे की नऊ सहा एकोणीसशे आठ अडुसष्ट साली बांधलेला आहे.
तुम्ही पुढे बघा.
तो पुलची अवस्था बघा किती चांगली आहे, जुना असून एवढे वर्ष झालेले असून सुद्धा. आणि ह्या पुलाला दहा वर्ष झाले तरी हा पूल आता सल्या निघाल्यात, सिमेंट निघाले, कॉन्क्रीट निघालेत. त्या त्या दिवशी आमच्या लेडीज इथे खालती अ, कपडे धुवायला आले होते, तर वरचे सल्याखाली पडल्या त्यांच्या अंगावरती, त्यांचं नुकसान झालं. तर शासनाने अ, आणि शासकीय आमदार खासदार यांनी लक्ष देऊन त्यांना विनंती करतो की तुम्ही जातीने लक्ष घाला या गोष्टीकडे, आणि एवढंच बोलतो.
शिरखल दगडवणेवाडी इथे हा नवीन पूल बांधण्यात आलेल्यापूर्वी मतलब त्याचं बांधकाम कमीत कमी दहा वर्षापूर्वी झालं असेल, पण त्या वर्ष त्याच्यानंतरसुद्धा ह्याचं डागडुजी झाली नाही बरोबर, किंवा हा पूल नवीन झाला म्हणून त्याचं काम काय बरोबर झालेलं नाही, प्रशासकानं लक्ष दिला नाही. आणि वरती साल्या असतानासुद्धा त्या दिवशी ह्याच्यावर कॉन्क्रीट केलं, मग ज्या माणूस उभा असताना त्यानं बघायला पाहिजे होतं की बा पूल निकामी होतं आहे का चांगला आहे, तरी कॉन्क्रीट करतायत आणि आज तिथे हजर होऊ शकत नाहीत, आम्ही बोलावूनसुद्धा हजर होऊ शकत नाही. ह्यानं प्रशासकाने त्याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. ज्या ह्या नवीन पुलावर ज्या माणूस कॉन्क्रीट करत करत असताना त्यानं लक्ष दिला ना, ह्याच्यावरसुद्धा आम्हाला रितसर कारवाई पाहिजे. हा प्रशासक नसेल होत तर आम्हाला जनतेला त्यांनी सांगावं की बा तुम्ही करा कारवाई, आम्ही तुमच्या माध्यमातून कारवाई करायला हजर होऊ. हा आम्हाला नवीनच पूल बा बांधून पाहिजे आणि ते पण असे नाही पाहिजेत की व्यवस्थित, कारण का हा हा पाण्याचा मार्ग आहे मोठा, इथे खूप गावांची रहदारी तुटणारी आहे. त्यासाठी आम्हाला हा नवीन पूल बांधण्यात शासकानं पुढाकार घेऊन नवीन पूल द्यावं हीच आमची विनंती आहे. पण ह्याच्यात जे काय पुढारी कोण येत असतील त्यांचा लक्ष नसताना आणि लक्ष देत पण नाहीत बरोबर, ह्या गोष्टी व्हायलाच नाही पाहिजेत. ह्याच्यावर पण प्रशासकाने चांगला लक्ष द्यावं, कारण का ह्या चार दिवसापूर्वी कॉन्क्रीट पडला, कॉन्क्रीट पडूनसुद्धा त्या लोकांनी लक्ष नाही दिला, कारण का एवढ्या मोठ्या साल्या खाली येईपर्यंत किंवा खाली चालन झाली त्या साल्यांची, आज तो पूल कधीही गिरू शक पडू शकतो. हा पूल नवीन आहे, हा कॉन्क्रीटवर करून खाली कधीही पडू शकतो, याच्यावर मोठे डंपर जाणारे आहेत. ह्याचा प्रशासनाने योग्य तो विचार करून लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
मी एकनाथ कृष्ण शिर्के. हा पुलाचा काम एकोणीसशे अडुसष्टपासून चालू झालेला आहे, आता जुनाचा जुन्या पुलाचा, आणि हा नवीन पूल झाला, त्याची अवस्था काय आहे ती बघायची सरकारने. आणि इथे गाड्या जात आहेत केशर मशीनच्या आणि तिथून सुरूम लावतात, त्याच्यामुळं पुलाला आमच्या हादरा बसला आहे. त्याचा विचार सरकारने करावा.
मी आशा बाबराव शेट्टी बोलते की आज हा आमच्या पुलाचा काम झालेला आहे, पण तो काय एवढा खास झालेला नाही. पूर्ण शिगा पडल्यात गेल्या. आम्ही जर कपडे धुवायला गेलो तर ते उद्या आमच्यावरती पण पडू शकतो आणि पडलंच.
शिगा आलेत खाली.
एवढा एवढा असा गोला पडला सिमेंटचे. मग आमचा हा पूल तेवढा कायमचा करून द्यावा एवढीच आमची इच्छा आहे. आणि शेवटी सुरूम लावतात, सुरूम लावल्यावर आमच्या घराला सुद्धा तडा गेले. ह्या पुलावरती पण सर्व हे झालं आहे, ह्याची सरकारने दखल घ्यावी एवढीच आमची नम्र विनंती आहे एवढ्या महिलांचा.
नमस्कार, मी या गावचा रहिवासी किशोर शेळके. आज इथे आम्ही याकरता आलेलो आहोत की संबंधित हा जो पूल आहे ते कमीत कमी दहा वर्षापूर्वी बांधले गेलेला आहे. निकृष्ट दर्जाचा हा पूल झालेला आहे एकदम. तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघाल, शासनाला आमची विनंती आहे, त्यांनी प्रत्यक्ष येऊन जर बघितलं तर एवढं अ, अवस्था बेकार आहे या पुलाची की हा केव्हाही पडू शकतो अशी अवस्था आहे पुलाची. इथनं येणाऱ्या स- बऱ्याचशा गाड्या आहेत, डंपर आहेत, संबंधित बाजूला क्रेशर आहेत, त्यांचे पण दहा दहा बारा बारा टनाचे अ, डंपर येत असतात इथे. त्याच्यामुळे हा पडण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तुम्ही बघाल तर खालना अक्षरशः सळ्या पडलेल्या आहेत, वरतूनही सळ्या दिसत होत्या. संबंधित आम्ही अधिकाऱ्यांना बरेचसे पत्रव्यवहार केलेले आहे आणि त्यांनी पण का आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. तर आम्हाला अ, शासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर कारवाई होऊन काहीतरी नवीन वा पूल व्हावं ही विनंती आहे. आणि बाजूला जो क्रेशरचे हे चाललेले आहेत मशिनरी, त्यांचे सुरुंग ब्लास्टिंग, त्याच्यामुळे पण बराचसा याच्यावर हे झालेला आहे, परिणाम झालेला आहे. वेळेत त्याच्यावर कारवाई करावी. याच्यापूर्वी पण झाली केलेली आहे, पण शासन काय लक्ष देत नाही त्याकडे. तर शासनाने याकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.